या आरवी, या आरवी, ओवी कुठे गेली? ओवी कुठे गेली? ओवी कुठे आहे? आमची ओवीचा झोपाळा. ए नको, एवढ्या मोठ्याने नको. ए पोरी इकडे ये तू. बाई बाई बाई, काय हा प्रकार, एवढ्या मोठ्यानी मोठ्यानी करते, झुला हलवते दीदी. दीदी बघा आमची एवढ्या मोठ्यानी मोठ्यानी झुला हलवते है ना. दीदू एवढ्या मोठ्यानी झुला हलवते. हं, ओवीची ओवीची दीदू. ही आरवी आहे आणि ही ओवी आहे. आणि ओवी आता झोपाळ्यामध्ये आहे. ओवी आता आमची झोपाळा झुलवते अशी, झोरे बाळा झोरे बाळा, टुगलूक टुगलूक टुगलूक. ओवी, ओवीला पण मजा वाटते झोपाळ्यामध्ये. ओवीचा झोपाळा. ओवी, हे आरवी, ही बघ, ही बघ, तुला बघते बा ती. ही बघ बघते कशी ती. कुकडी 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 पकडून पकडून ठेवलं जाम तिने. हे बा, हे बा ओवी, ए ओवी, कुकडी कुकडी.
आता हिरवी आणि रस घे त्याचा.
हा?
एक चमच्याने खा. हे घे खेकडी.
खेकडी ही काय? खेकडी कुठे? किल्ली आहेत त्या.
किल्ले ना खेकडी आहे.
ही बघा आरवीची खेकडी. थांबा दाखवते तुम्हाला खेकडी. खेकडी आले आहेत माया माझ्यासाठी आरवीने खेकडी आणलं नाहीत है ना. हे बघा, आता मला ती रस्सा पाजणार आहे.
मला रसा नाही तर खेकडी.
हम्म. आई बाई, चावत नाही खेकडा तो, एवढा मोठा खेकडा आहे. थांबा दाखवते तुम्हाला खेकडा. आरवीने खेकडा आणले माझ्यासाठी. हा बघा एवढा मोठा खेकडा.
काका हे घ्या. खेकडी.
काकाला नाही आवडत खेकडा.
पाटा. हे घे.
टाटा. दौरा आलाय मामाकडे. आता तर मामाकडून उद्या मुंबईमध्ये जाणार. बुम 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 बुम. स्वीटी आणि मिठू वाट बघत असेल भरपूर, त्याच्यामुळे जायला लागेल उद्या. निघणार आहे उद्या. तोंड झाले काळं काळं पूर्ण. टाटा बाबू, टाटा ओवी, टाटा ओवी. ओवी गप्प बसले झोपाळ्यामध्ये.
मस्त मस्त जेवण बनवता.
ही जेवण बनवते पोरगी, ही पोरगी जेवण बनवते.
मस्त बनव.
तिकडे भीती वाटते. ओवी आहे झुल्यामध्ये. ही बघ
हे घे. ओ, हे घे तुझ्या पेशंट.
माझे स्पेशल, मला स्पेशल जेवण दिलं नाही. हे बघा, हा मस्त आहे, मस्त आहे की माझी पोरगी पडेल. माझी पोर आहे इकडे बघ, माझी पोरगी बसली इकडे. ए, माझी पोरगी, माझी पोरगी झुल्यामध्ये आहे बघा. माझी पोर आहे झुल्यामध्ये, माझ्या भावाची पोरगी आहे ही.
चुम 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 चुम. ओवी मामाकडे आलंय बघा. येते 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 येते, बाहेर येते, बाहेर येते, बाहेर येते, बाहेर येते. चार पाच महिन्याची आहे, हसते भरपूर पण. झोबाळा रे झोबाळा रे ओवी आमची झोबाळा रे. अरवी पकड. ए झोपली ओवी आमची झोपली, ओवी आमची झोपली.
ठीक आहे.
काय नको, पोरगी पडेल माझी बाई. खाऊन खाऊन पोट भरलंय माझं आता, बस झालं आता, नको दे थोडंसं दे. काय दिलं नाही बघूया काय आहे हे.
किरवी आहे.
किरवी किरवी खेकडी खेकडी आणला नाही.
दादाला देते दे.
हा आधी मला तर खाऊ दे.
दादाला.
हा बघा खेकडा आरवीचा, आरवीने खेकडा आणला नाही एवढा मोठा. घे आता घे, बस झालं मला. मम्मीसला देत जा. अरे मम्मीसला देत जा, पाजून ये भरव. पप्पासला पण भरव. आमचे व्हिडिओ आले की लगेच मोबाईल कट. कसे लोक आहेत रे, आपल्या घरातले तसे असतात, बरोबर ना?
अरे फोन कर त्याला.
हे आठ वाजता फोन करा सांगितलं, केलंच काय?
आठ वाजता फोन केला ना. हा. बाकी देखी खुलत आहे.